नमस्कार मित्रांनो, आज आणलेत आम्ही सौंदाळे. सौंदाळे धुवून कापून स्वच्छ करून घेतलेले आहेत. साहित्य घेतलंय लसूण, मिरची, इकडे मी आंबा किसून घेतलेला आहे, आंबा म्हणजे कैरी, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि लाल मसाला चवीनुसार. तर आज ना मी फक्त सौंदाळे आहेत ना फ्राय करणार आहे. तर आहे ना मिरची आणि लसूण टेचून घेते. आणि मिरची छान टेचून झालेली आहे, काढून घेते. लसूण, मिरची, आंब्याचा कैरीचा किस जो करून घेतला होता तो टाकते याच्यामध्ये. लाल मसाला म्हणजे घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलं होतं ते मीठ टाकते आणि हे छान मिक्स करून घ्यायचे अगोदर. असं वाटतंय ना थोडंसं पाणी टाकायचंय, अगदी थोडंसं. बघ आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता हे जे सौंदाळे आणले आहेत ना मी त्याच्यामध्ये हे सगळं भरून घेणार आहे. छान लावून घ्यायचंय, खाताना सुद्धा कैरीची टेस्ट येणार आहे. सारण पूर्ण आपलं लावून झालेलं आहे. इकडे फ्राय करण्यासाठी आहे ना मी थोडासा रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलंय आणि थोडंसं अगदी चण्याचं पीठ घेतलंय. इकडे चवीनुसार मीठ आणि थोडासा घरगुती मसाला घेतलाय. तर आता हेही मिक्स करून घेते अगोदर. हे ना सगळं असं मस्त मिक्स करून घेते. तांदळाच्या पिठा पिठामुळे आहे ना जास्त क्रिस्पी होणार आहे. बघा हे छान मिक्स झालेलं आहे. बघा हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे कैरी भरलेला जो सौंदाळा आहे ना तो मी याच्यामध्ये टाकून घेते आणि मस्त कोटिंग करते. बघा सौंदाळ्यांना सगळ्यांना लावून झालेलं आहे. आता फ्राय करायला घेते. तेल सुद्धा छान तापलेलं आहे. एक बाजूनी छान फ्राय झालेले आहे, पलटी करून घेते.
बघा आपले सौंदाळे खूप छान फ्राय झालेले आहेत, अगदी क्रिस्पी झालेले आहेत. मित्रांनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे सौंदाळे फ्राय केलेले आहेत. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.